दादा नमस्कार.
नमस्कार,
अ, तुमची सर्व टीमची ओळख ना, तुमची ओळख द्या ना
माझं नाव रणजित पाटील.
आणि तुमच्यासोबत बसणाऱ्या सर्व टीमची नाव द्या ना, ओळख द्या.
माझे दादा जयेंद्र भगत, भास्कर जाधव पोरगाव, नाना बिट्टू, इकडे आमचे रमेश दादा, महेश दादा पुसेगाव, ते आपले सरपंच आहेत आणि ते दीपक खोटारकर मित्र आमचे.
अ, आजच्या या अ, आपल्या मुंबईमधल्या हिंदकेसरी मैदानामध्ये कुठेतरी आपण गुलाल प्राप्त केले, त्याबद्दल काय सांगाल?
त्याबद्दल तर आम्ही आज मानाचा देसाई मानाचा आज मैदान होता आणि त्याच्यामध्ये लक्ष आणि डमरू घरची गाडी पळाली, त्यामध्ये आम्ही खूप आज खुश आहे.
अ, ज्याप्रमाणे ना गाडीचा उल्लेख आहे त्याप्रमाणे गाडीने खूप सारे मैदान गाजवलेत, फायनल गाजवलेत, अ, खूप सारे बक्षीस मिळवून दिलेत, काय सांगाल तुम्ही?
त्यांचं जेवढं सांगावं तेवढं कमी आहे आणि आमच्या अपेक्षानुसार ते खूप म्हणजे हे झालं आहे.
अ, तुमच्या आठवणीतलं एखादं मैदान तुम्ही काय सांगाल?
आमच्या आठवणीतलं मैदान म्हणजे सव्वीस जानेवारीचंच गेल्या वर्षाचं मैदान, नामांकित जोडी होती गाडी आम्ही गेल्या वर्षी पण मारली याच सव्वीस जानेवारीच्या मैदानाला.
अ, वरती फायनलचा काय सांगाल तुम्ही?
वरती कोरेगावमध्ये हिंदकेसरी झालेला आहे लक्षा आणि आत्ता पण सलग पाच सात आठ मैदानामध्ये दोन्ही पण गुलालामध्येच आहेत, घरचीच गाडी पळतोय.
घरचीच गाडी. अ, मित्रांनो, आपण पाहतो दादानी फक्त एकच नंबर सांगितला, अजून दोन दोन तीन तीन नंबर खूप केले, त्याबद्दल सांगा.
खूप खूप केलेत.
अ, एखाद्या आठवणीतलं मैदान तुमच्या वरचा एकदम मारलेलं.
एखाद्या आठवणीतला मैदान म्हणजे भारत केसरीचा पहिलाच मैदान होता आणि लक्षा आदात होता. पहिल्याच गटाला आमची गाडी लागली, तिथे आम्ही लक्षाने पहिल्याच गटाला कॉकटेलची गाडी मारली, तिथे आम्ही तेव्हा खुश खूप खुश झालो. म्हणजे पहिल्याच एवढ्या मोठ्या मैदानामध्ये पहिलीच गाडी आम्हाला झा मिळाली.
अ, अ, मित्रांनो, आपण पाहू शकतात ना त्या ठिकाणी अ, जे नामांकित नंदी आहेत आता अ, खूप अ, साऱ्या नंदींमध्ये म्हणजे बकासूर झाला, इतर नंदींमध्ये खूप का घासाघाशीमध्ये गाड्या झाल्या आहेत, काय सांगाल?
नाही नाही, खुल्ला खुल्ला निकाल घेतला लक्षाने. बकासूर, पिस्टन, परत आपले बागड, टेस्टर सर्वांच्या गाड्या मारल्यात.
अ, आज मुंबईमध्ये बैलं उतरली, काय नियोजन होतं तुमचं, काय सांगाल?
नियोजन आमचा याच मैदानाचा होता, घरच्या गाडीचाच नियोजन होतं.
अ, आणखी किती दिवस अ, मुंबईमध्ये बैलं असणार आहेत काय?
ब आता उद्या आमची बैलं जाणार आहेत, पाच तारखेचा मैदान आपला एकतीस तारखेचा मैदान आहे मोठा, त्या मैदानाला जाणार आहे.
अ, ज्याप्रमाणे ना आज अ, हा मैदान पार पडला, आज या पाच पाड्यांमध्ये तुमचा पण एक पाडा येत असेल मला तरी वाटतं, तर मैदानाविषयी तुम्ही काय माहिती द्याल?
मैदान तर खूप चांगला होता आणि त्यांचं नियोजन चांगलं होतं.
अ, मी असं ऐकून आहे का या पाच पाड्यांचे मिळून हा मैदान भरवतात आणि ते जी रक्कम होईल ती एक धर्मशालेला कुठेतरी दान करतात, काय सांगाल तुम्ही?
हो हो, ते त्यांचं खूप चांगलं नियोजन आहे, मंदिरासाठी करतात ते आणि हा त्यांचा पारंपरिक मैदान होतो आणि तो व्हायलाच पाहिजे.
अ, तुमच्या निदर्शन आलेलं पण किती वर्ष हा मैदान तुमच्या डोळ्यासमोर तुम्ही पाहिला आहे?
आता आम्ही जेव्हापासून म्हणजे शर्यती करतोय तेव्हापासून आम्ही बघतच आलो हा मैदान पारंपरिक आहे.
तुमची ना ही गाडी जी पलते ती कुणाच्या नावाने पलते काय?
ही गाडी आमच्या बाबाच्या नावाने पळते, रोहिदास शेठ प्रतिष्ठान या नावाने पळते.
अ, आज अ, कोणत्या रस्त्यात तुमची गाडी पळाली?
आमची गाडी डाव्या रस्त्याने पळाली.
आज अ, जणू काय ना मैदानात एक विचार झाला ना तर पाय ठेवायला जागा नव्हती, काय सांगत?
हो, खूप गर्दी होती.
अ, ज्याप्रमाणे ना आजचा मैदान पार पडला त्याप्रमाणे एक अ, मुंबईमधला ना एक अ, खूप मोठा मैदान आलेला आहे. एक अ, येत्या एक मेला ते एक मानाचा मैदान होतो, अ, त्याबद्दल मै- मुंबईमध्ये पहिले येणार का?
हो, येणार, नक्की येणार.
अ, आणखी ना आज अ, तुमची एवढी मेहनत आहे, आज अ, खूप अ, नामांकित नंदी तुमच्या दावणीला झाले, अ, आज अ, वरती जाऊन तुमचं नाव पुढे करतात त्याबद्दल काय सांगाल?
त्यांचं जेवढं सांगावं तेवढं कमीच आहे. म्हणजे त्यांनी कमी कालामध्ये आपलं नाव त्यांनी रोशन केलेलं आहे.
अ, आणखी तुमच्या दावणीला आणखी नंदी होऊन गेलते का काय?
नाही नाही, आम्ही पहिलाच लक्ष घेतला.
पहिलाच घेतलाय.
हां,
अ, तुम्ही आता जसं बोलता पहिलाच घेतलाय, पण तुम्ही काय बघितलं तेव्हा घेताना ना कुठना घेतला?
बघितलं म्हणजे आम्ही त्याला कुठलं म्हणलो आपला हरण्याची गाडी, आपला हरण्या कुठल्या गावाचा मध्ये हा एक हरण्या म्हणून पळत होता, तर तो टॉपचा होता.
भैस
आम्ही तो घेणार, त्याचे बारा लाख रुपये केलेले आम्ही. तर त्या बैलाची यांनी गाडी बाहेरून मारली पब्लिकनं, मग हा घेतला आम्ही.
अ, मित्रांनो कसं असतो ना त्या ठिकाणी जो पब्लिकने गाडी मारेल ना तोच मुंबईच्या पब्लिकला पळेल, काय सांगा?
हां,
अ, दोन्ही सोबत घेतले का एक मागे पुढे?
नाही नाही, हा आत्ता घेतला आम्ही, याला तीन महिने झाले घेऊन आम्ही.
अ, या
तीन महिने झाले का?
अ, याची काय पारख?
याची पारख म्हणजे आम्ही घरीच बसलेलो होतो आणि आपल्या चोराटच्या मैदानामध्ये यांनी बाहेरून गाडी मारली, गट बाहेर न काढला आणि सेमी पण बाहेर नाही काढली.
चोरडच्या ऑनलाईन गट बाहेरून काढले, सेमी बाहेर.
मग आम्ही याचं नियोजन केलं.
पण तुम्हाला एक चॅलेंज आला असेल ना का दोन्ही पब्लिकचे बैल कशी पळवायची काय?
दोन्ही साईडनं तो पण चारही खांदी पळतो, हा पण चारही खांदी. आम्ही कुठूनही कुठलीही गाडी कुठेही झुपू शकतो.
अ, म्हणजे आज पाहू शकता मित्रांनो मैदानात चारी खांदी पळणारी जी जुनी लोकं बोलायची का माझ्याकडे चारी खांदीचा बैल आहे, तर आज तुमच्याकडे दोन्ही जे नंदी आहेत ते चारी खांदीचे आहेत.
हां, दोन्ही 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 नंदी आमच्याकडे चारही खांदी आहेत.
अ, जे एक मैदानात नाव असेल ना तर दोन्ही साईडचं नाव तर तुमचा पडू शकतो.
हो, पडू शकतो.
अ, ज्याप्रमाणे आ, आज मैदान झाला तर मी जेव्हा मैदानात आलो ना तेव्हा बघितले का खूप सारे फायनलचे निशाण मला बैलांच्या ह्याच्यावर दिसत होते पाटणीवरती. तर आत्ताच मागे कोणती फायनल झाली का?
हो, आत्ता वीस तारखेला आपल्या निमसोडमध्ये निमसोडमध्ये होती, घरचीच गाडी होती.
वीस तारखेला निमसोडला घरचीच गाडी बघ.
हां काय, म्हणजे घरचीच गाडी तिकडे हे करतात. अ, आता मुंबईमध्ये आज ड्रायव्हर पण बसले तुमच्या गाडीवर
नितीन ड्रायव्हर आवरवाडी.
आणि वरती पश्चिम महाराष्ट्रामध्ये
वरती आपला छोटा ड्रायव्हर कोराळे, दिलीप ड्रायव्हर शिरसवस्ती, हे असं प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर
आता ज्याप्रमाणे एकतीसचा मैदान आलाय तो तर पार पडेलच, त्यानंतर नऊ तारखेला आणि अकरा तारखेला कोल्ह्याचं मैदान देखील आहे, काय सांगाल तुम्ही?
पडेल. हो, त्याच्यात आम्ही मोठ्या नियोजनाच्या याच्यामध्ये आहे.
आणि मला असं पण ऐकायला आलं आहे का एक मागच्या वर्षी वन बी एच केचा मैदान झाला होता, तो देखील यावर्षी पुन्हा आलेला आहे पुढच्या महिन्यामध्ये, त्याचा पण काय नियोजन असेल?
हो हो, करू नियोजन, नक्की चांगलं नियोजन करणार.
आणखी एक ना विचार झाला ना, एक येत्या अकरा तारखेला स्वर्गीय पंढरी शेठ फडके यांच्या निमित्त खूप भव्य दिव्य मोठी बिनजोड आपल्या पनवेल भागामध्ये ठेवण्यात आलेली विघरला, तिथे ही नंदी दिसते का आम्हाला, कसं काय नियोजन?
हो, नक्की येतील.
मित्रांनो पाहू शकतात खूप सारा प्रतिसाद मिळतो आपल्या या मुंबई बिनजोडला. आज कुठेतरी आपल्या संघटना असो काही असो, पण त्यांच्यामुळे कुठेतरी हे चांगले मैदान पार पडतात. आता काय सांगाल तुम्ही?
त्यांच्यामुळेच तर हा म्हणजे सर्व चालू आहे.
आज शर्यती क्षेत्रामध्ये खूप काय बघितलं असेल तुम्ही, तुमचा मत काय एक वैयक्तिक?
शर्यती क्षेत्रात बोललं तर हल्ली खूप खूप क्रेज आहे शर्यती क्षेत्रामध्ये.
आज मला तरी ना कुठेतरी असं वाटतं का देसाई गावा मैदानामध्ये बैलांपेक्षा ना दहा पट्टीने माणसं जास्त होती.
पब्लिक जास्त. पब्लिक जास्त.
हो, भरपूर भरपूर होती.
कुठेतरी ना मी पण असं शर्यत बघायला गेलो तर समोरची शर्यत देखील दिसत नव्हती मला, बैल पण दिसत नव्हती कोण आहेत.
हो, खूप खूप पब्लिक खूप होते एकदम.
उत्साह वाढला का?
एक अशीच अपरंपार पब्लिक आणि नियोजनही तेवढा चांगला लागतो. आता आणखी ना तुमच्या पुढचा अजून आता हा किती जाती आहे काय?
हा आमचा चौसा आहे आता आणि तो डमरू आदात आहे.
हां, आदात आहे, म्हणजे खूप चांगला पल आहे आदातमध्येच.
हो हो.
आणखीन आता तुम्ही बोलले जसं तुम्ही घेतला त्यापासून शिकवला कोणामध्ये याला?
कोणाला? नाही नाही, शिकवलेलाच घेतलेला आहे आम्ही त्याला.
आपले शिकवलेला घेतलेला आणि त्याला
हां, तो हा पण आदातमध्ये घेतला, तो पण आदातमध्येच घेतला.
त्याला आता याच्यामध्ये शिकवायला लावलं, पलतोयस का पहिल्यापासून?
नाही, पळतोच तो. हां, त्याला आम्ही सात मैदानामध्ये पाच मैदान त्यांनी फायनल केलेत.
काय बोलता, म्हणजे तिकडचा टॉपचा नंदी आहे.
हो, हां, टॉपचा नंदी आदातमध्ये आता टॉपला मानला जातो. आज आदातमध्ये सोन्या टॉपला होता, तर आज त्यांनी सोन्याची गाडी पण मारली बावीस अकरा.
माझं म्हणणं आहे ना, आज कसे आपले नामवंत नंदी वरती पलतात, पण कसं आहे मुंबईमध्ये आलं ना तर पब्लिकची सवय नसते बऱ्यापैकी, तर तुम्ही एक फेरा वगैरे मारायला कसा काय नियोजन?
बरोबर. नाही नाही का, आज फर्स्ट टाइम त्याला आम्ही मुंबईला टाकला आहे आणि त्यांनी सिद्ध करून दाखवलं.
आज कोण पब्लिकला होता? हा हा
हा लक्ष पब्लिकला होता, डमरू आतून होता.
डमरू हातून होता. आज या मैदानाविषयी तर तुम्ही खूप काम सांगितलंय. आज इतर का खूप मंडळी आहेत त्यांची पण चांगली थोडी ओळख द्या दादाची, दादा देखील आहेत सोबत, दादांची चांगली ओळख द्या शर्यती क्षेत्राबद्दल.
दादाचा आम्हाला खूप सपोर्ट आहे आणि आमचे ते आधारस्तंभ आहेत.
अजून खूप सारे मंडळी आहेत, ॲज ए फॅन्स देखील खूप आहेत. मी बघितले इंस्टाग्राम पेजवरती खूप व्हिडिओ वगैरे व्हायरल जातात, त्या फॅन्ससाठी तुमचं काय म्हणणं असेल?
हो, आज त्यांचा आशीर्वाद आहे म्हणून आज आम्ही इथपर्यंत आहे.
चालेल दादा, माझ्याकडनं या दावणीला कायम गुलाल घेत राहू
परवाची नवीन खरेदी धमाकेदार.
नाही, तसं नाही.
आणि नाव पुढे करत राहू हीच अपेक्षा करतो.
चल, धन्यवाद.
धन्यवाद.